आजच्या पाठाचे नाव आहे चणिया. चणिया तुमच्याच वयाचा आहे. तो गावात राहत नाही. दऱ्याखोऱ्यातील गुहा हेच त्याचे घर. तो रानावनात रमतो. सडका देखील त्याने पाहिलेल्या नाहीत. मग आगगाडी आणि मोटार यांची गोष्टच सोडा. ज्या जंगलात तो राहतो तेथील पाऊलवाटा त्याला बिनचूक माहीत आहेत. जंगलातील झाडनझाड त्याच्या ओळखीचे आहे. तुम्ही त्याला विचारलेत तर साऱ्या झाडांची नावे तो तुम्हाला पटापट सांगेल. कोणत्या झाडाला कोणते फळ येते, त्याचा रंग कसा असतो, ते गोड असते की आंबट असते, या साऱ्या साऱ्या गोष्टी चनियाला ठाऊक आहेत. जंगलात कोणत्या झाडावर कोणते पक्षी असतात, त्यांची घरटी कशी असतात याचे वर्णन तर तो फार बहारीने करतो. त्यांच्या कितीतरी गमती तो सांगतो. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजांची नक्कल करावी तर ती चनियानेच. रानावनात भटकणारे प्राणी हीच चनियाची दोस्त मंडळी. प्राण्यांच्या पावलांच्या ठशांवरूनही चणिया ते ठसे कोणत्या प्राण्यांचे असावेत हे सहज सांगू शकतो. हत्ती, वाघ, अस्वल, रानरेडा, गवारेडा, रानडुक्कर, वनगाय असे कितीतरी प्राणी जंगलात असतात. त्या सर्वांची चनियाला बिनचूक माहिती आहे. जंगलातल्या सर्व प्राण्यांबद्दल चनियाला फार फार प्रेम वाटते. हेच प्राणी चवताळून कधी अंगावर आले तर त्यांच्यापासून त्याला आपला बचावही करता येतो. चला तर आपण आता चनियाच्या घरात जाऊया. हे घर कसले? ही तर गुहाच. गुहेत किती काळाकुट्ट अंधार आहे पाहिलेत? अगदी डोळ्यात बोट घातले तरी दिसू नये असा. चनियाच्या या घरात सतत एक पणती तेवत असते. त्या पणतीच्या मिणमिणत्या प्रकाशातच चनियाच्या घरातील सारी कामे चालतात. चणिया आपल्या वडिलांबरोबर शिकारीला देखील जातो. तो कोणत्याही प्रसंगी मुळीच घाबरत नाही. तो अत्यंत शूर आहे. नाहीतरी दुबळ्या आणि भ्याड माणसाचा या जंगलच्या राज्यात टिकाव तरी कसा लागणार? चणिया मासे धरण्यात पटाईत आहे. पळत्या हरणांची शिकार करण्यात तर त्याचा हातखंडा आहे. झाडावरचे मधाचे पोळे काढताना देखील त्याला मुळीच भीती वाटत नाही. चणिया आणि त्याचे भाऊबंद शिकार करून कसेबसे आपले पोट भरतात, पण तेवढ्याने कसे भागणार? ते डोंगराच्या उतरणीवरील जमीन तयार करतात. त्यांना नांगर आणि ट्रॅक्टर ठाऊक नाही. हातानेच ते जमीन खणतात. पावसाळ्यात भात लावतात. भाताचे कोंब दिसू लागले की ते आपल्या शेताला काटेरी कुंपण घालतात. हरिण आणि रानडुकर यांच्यापासून या पिकाला फार जपावे लागते. रात्रंदिवस शेताची राखण करावी लागते. मग भाताच्या लोंब्या दिसू लागतात. पक्ष्यांचे थवे आणि माकडांचे कळप यांच्यापासूनही या पिकाला फार जपावे लागते. शेताची राखण करताना चणिया सफाईने गोफनगुंडा चालवतो. तरीही काही पक्षी आणि माकडे त्याची नजर चुकवून हळूच पिकात शिरतातच. पुरेसे पीक आले नाही तर कंदमुळे खाऊन चणिया आणि त्याचे भाऊबंद कसे तरी दिवस काढतात.
चणिया व त्याचे सारे भाऊबंद अत्यंत सरळ मनाचे आहेत. ते कधीही एकमेकांशी भांडत नाहीत. एकाचे सुख तेच साऱ्यांचे सुख आणि एकाचे दुःख तेच साऱ्यांचे दुःख. डोंगर, नद्या, दऱ्याखोरी, फुले फळे, झाडीझुडी, पशु आणि पक्षी हेच त्यांचे साथीदार. जंगलातच ते लहानाचे मोठे होतात. जंगल हेच त्यांचे घर, जंगल हेच त्यांचे जग. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पाठ इथे संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.